नमस्कार सर्वांना. बघा, तर आज आपल्याकडे कोण आलंय तर निलेश दादा अचानक आले तर इकडं. आणि दादा बोला.
अचानकच भेट झाली. बारामतीला आलतो, मग बारामतीतनं आपलं इथं शेळगावला अश्विनी ताईच्या घरी आलतो. पण मला माहीतच नव्हतं ही ताई पण इथंच ह्या गावात राहते. ताईनं अचानक मला फोन केला, आमचं पण गाव इथंच आहे म्हणली, घरी इथंच आहे, आमच्याकडे पण या, जर गेला तर तुमच्यावर दंड बसल. म्हणून आपलं कसं तर आपलं वाट वाकडी केली आणि आलो आपलं ताईकडे. बघा
नाही दादा आलं खरंच भारी वाटलं दादा. माझी लय इच्छा होती तुम्हाला भेटायची, पण चार पाच महिने झालं मला पण जाणं व्हायना तिकडं.
भारी वाटलं का? होय. हम्म, हम्म.
आणि एकदा दोनदा तुम्हाला फोनवर बोलले.
माणसाची भेट ही अशी अचानकच होत असते, ठरवून कुठली भेट होत नाही.
हा, आणि इथून किती मला वाटतं एक शंभर ते दीडशे किलोमीटर तुमचं गाव आहे.
दीडशे पाऊन दोनशे किलोमीटर आहे आमचं गाव,
हा, शेळगाव ते हे लोटेवाडी.
लोटेवाडी. तर भारी वाटलं बरं का मित्रांनो, ताईला बिन भेटून मला भारी वाटलं. कसं आहे माहित आहे का, माणूस कधी कुठल्या क्षणी कुठं माणसाची भेट होईल कोणच सांगू शकत नाही. सकाळी मी घरात आलताना मला कधीच वाटलं नाही की आज आपल्याला ही ही माणसं भेटतील, पण असू द्या, परमेश्वरानं आपली भेट घडवून आणली.
लय म्हणजे अचानक मधीच.
हम्म. चालते, जाऊ का बरं, मला जरा गडबड आहे जरा, नेक्स्ट टाइम निवांत येतो जरा.
हा, लय गडबड. निवांत या आणि लवकर या आपण गणपती उठल्यावर.
हो, शंभर शंभर टक्के येणार. चला बाय बाय.
बाय सर्व. तर आता निघाला बघा निलेश दादा, लय गडबड झाली दादाला.
योगा येतो नंतर पुन्हा भेटू पुन्हा आता नंतर निवांत.
हा या मग.
जाऊ का आता?
आता माहिती पडले, आता गाव पण माहिती पडले.
काय रस्ता बिस्ता गाव सगळं माहित झालं.
आणि खाली वळायचं ना इकडं त्या ह्याच्यापासून खाली वळायचं, ते नाही का आता भरलेला रस्ता, हा इकडं खाली वळायचं, नाही तर सरळ एक जातो.
बंधारा. बर बर, चला.
हम्म हो हो. तर फायनली बाबा गेलं. तर गेली दादांची गाडी. अचानक मध्येच दादा इकडं आलत बरं का, म्हणजे बारामतीला गेलत त्यांच्या काय कामाने. आणि शेळगावमध्ये त्या आपल्या एक अश्विनता आहे त्या इन्स्टा स्टार म्हणलं तरी चालेल त्यांना, कारण इन्स्टाला त्या खूप फेमस आहेत. त्यांना भेटायला आलत. मग मला पण कळलं की दादा शेळगावमध्ये आलेत. मग नंतर मी पण त्यांना कॉल केला, या म्हणलं. मग दादा इथपर्यंत आलं, भेटलं, भारी वाटलं. तर चला.